तर विद्यार्थी मित्रांनो मित्रांनो आपल्या सर्वांना ही आनंदाची बातमी आतापर्यंत कळालेली असणार आहे. शिक्षक भरती सुरू झालेली आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आपल्या समोर आहे की प्राधान्यक्रम लॉक करायचा आहे, कारण इथून खूप काही घडणार आहे. ज्यांचं इथे डिसिजन चुकलं त्यांचं बरंच गणित पुढे बिघडणार आहे. आपल्याला ते आज समजून घ्यायचं की जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. सगळ्यात महत्त्वाचं याच्यावरचं युजर मॅन्युअल सुद्धा तुम्हाला उपलब्ध झालं आहे. ते युजर मॅन्युअल बघून काही जणांना कळणार नाही, त्याचं प्रॅक्टिकल कशा पद्धतीने असू शकतं ते, त्याच्यामध्ये काय तुम्हाला काळजी घ्यायची आहे, तुमचा जर प्राधान्यक्रम चुकला तर त्याच्यावर काही उपाय आहे का, युजर नेम, पासवर्ड याच्या संदर्भातल्या सगळ्याच बाबी आपल्याला बघायच्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं रिक्त पद, माध्यमनिहाय, कास्टनिहाय, वेगवेगळ्या याच्या म्हणजे प्राथमिक, माध्यमिक वगैरे त्याच्यानिहाय पद, तेही तुमच्यासाठी महत्वाचे. प्राधान्यक्रमाबाबत काही जणांच्या मध्ये काही चुकीचं आहे की अरे ज्याला जास्त मार्क्स त्याला जास्त प्राधान्यक्रम वगैरे, तसं नाहीये. कास्ट वगैरे कोणकोणते फॅक्टर इफेक्ट करतायत ते आपल्याला बघायचं आहे. कधीपर्यंत ही प्रोसेस चालणार आहे, एकवीस हजार शिक्षकांची पदं या ठिकाणी भरली जाणार आहेत. पहिला मुद्दा जो आहे तो म्हणजे गटनिहाय पद. सगळ्यात जास्त जे पाचवी ते दहावी, हे पहिली ते पाचवीसाठी जे ज्यांचं एज्युकेशन झालेलं आहे या याच्यासाठीचं तुमचं तुम्ही जेव्हा तुमची माहिती भरलेली आहे त्यांना सगळ्यात जास्त प्राधान्यक्रम या ठिकाणी भेटत आहे. तुम्हाला दिसणार आहे की तुम्हाला कोणते प्राधान्यक्रम आहे, तुम्हाला ते पुढे मी सांगतो, प्रॅक्टिकल त्या ठिकाणी बोलणार आहे. दहा हजार पदं या ठिकाणी आहेत. सहावी ते आठवीसाठीचे आठ हजार एकशे सत्तावीस पदं आहेत, नववी दहावीसाठीचे एकवीसशे शहात्तर पदं आहे आणि अकरावी बारावीसाठीचे अकराशे पस्तीस पदं. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, जेवढी पदांची संख्या कमी कमी होत गेली का तेवढा पगार वाढत गेलाय. इकडे प्राधान्यक्रम कमी आहे पण इथे पगार जास्त आहे. हा, पण तुमचं क्वालिफिकेशन काय आहे, तुमचं त्या ठिकाणी तुम्ही त्याला पात्र आहात का, तरच तुम्हाला ते प्राधान्यक्रम दाखवणार आहे. तो एक मुद्दा. आता दुसरा मुद्दा जो या ठिकाणचा आहे तो म्हणजे एक लाख त्रेसष्ट हजार पैकी एकवीस हजार भरायचे. इथे तुमचे मार्क सुद्धा मॅटर करणारच आहे, स्कोअर मॅटर करणारच आहे, त्यात काही विषय नाहीच आहे. प्राधान्यक्रम तुम्हाला सात हजार आठशे सत्तर एकूण दिलेले सगळे त्यांनी त्यांच्या कॅल्क्युलेशननुसार. आता माध्यमनिहाय या ठिकाणी रिक्त पद बघा, सगळ्यात जास्त संधी कोणाला आहे हो? एकवीस हजार पैकी म्हणजे जवळपास नव्वद टक्के पद म्हणू आपण, जास्त नव्वद टक्के, पंच्याऐंशी ते नव्वद टक्के पद मराठी माध्यमाची पदं असणार आहे अठरा हजार तीनशे त्र्याहत्तर. तुमचं मराठी माध्यम असेल तर प्राधान्यक्रम त्याच्यातलेच येणार तुम्हाला, चुकून दुसरे आले तर ते निवडू नका. इंग्रजीचे नऊशे एकतीस पदं आहे, उर्दूचे अठराशे पन्नास पदं आहे, म्हणजे उर्दूची बऱ्यापैकी आहे, इंग्लिशचे आहे, हिंदी चारशे दहा, गुजराती बारा, कन्नड अठ्ठ्याऐंशी, तमिळ आठ पदं या ठिकाणी आहेत, बंगाली चार आणि तेलुगू दोन. सगळ्यात महत्वाचं आहे मराठी, इंग्रजी, हिंदी, उर्दू. सगळ्यात जास्त मराठीवाले कार्यकर्ते तुमच्यात आहेत हे मला माहिती. आता याच्यामध्ये बघा, याच्यात तुम्हाला प्राधान्यक्रम निवडताना आणखी एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, तुम्हाला काम कुठे करायचं आहे.
तुम्ही शहरामध्ये राहत असाल आणि तुमच्या प्राधान्यक्रमाच्या लिस्टमध्ये तुम्ही ज्या सिटीत आहे तिथलचं असेल तर पहिली तर तुम्ही तो प्राधान्य प्राधान्यक्रम टाकणार आहात. शहरामध्ये मुख्यत्वे महानगरपालिका तुम्हाला त्या ठिकाणी प्रेफर करावी लागणार आहे, महानगरपालिका. आता जे झडपीमध्ये आहेत चौथी झडपी, आता जे ग्रामीण भागामध्ये राहत आहेत तुम्हाला ग्रामीण भागातले तुमचे जिल्हे आधी तुम्ही सिलेक्ट करू शकतात, नंतर आपल्या आजूबाजूच्या जिल्ह्यांचा प्राधान्यक्रम देऊ शकता. तुम्हाला जेवढे तुमच्या समोर येतात का तेवढ्यांना तुम्हाला एक दोन तीन चार जसे तुम्ही क्लिक करत चालणार तसा त्याला रँकिंग येत जाणार की तुमचा पहिला प्राधान्य कोणता आहे, दुसरा कोणता आहे, दहावा कोणता आहे, विसावा कोणता आहे, शंभरावा कोणता आहे. मग ती सिस्टीम तुम्हाला करेल बरोबर कुठे टाकायचं ते. पण प्राधान्यक्रम निवडताना तुम्हाला विचार करायचा आहे की यस, मला सिटीमध्ये नोकरी करायची आहे, मला खेड्यामध्ये करायची आहे, कुठे करायची? सगळे म्हणतील मला सिटीतच करायची, पण तसं नाहीये. काही ठिकाणी आहे, तुम्ही खेडेगावात राहत आहे, तुमच्या जिल्ह्यामध्ये ती जागा आहे, ती संधी तुम्हाला भेटू शकते. तुमचा स्कोर चांगला असेल तर त्या प्राधान्यक्रमाचा जास्त विचार होणार आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यानंतर नगरपालिका आहे, त्याच्यानंतर खाजगी शैक्षणिक संस्था, इथे सुद्धा पाच हजार सातशे अठ्ठावीस जागा इथलच्या भरायच्या आहेत. किती म्हणजे अकराशे तेवीस संस्थांमध्ये ह्या जागा भरायच्या आहेत. प्राधान्यक्रम निवडताना हाही विचार करायचा. आता हा कार्यक्रम नेमका कसा चालणार आहे? पहिला मुद्दा तुम्हाला युजर मॅन्युअल, ज्याच्यावर आपण थोडक्यात चर्चा करणार आहे. युजर मॅन्युअल तुम्हाला मी देतोय, आपलं जे Abhyas katta नावाचं टेलिग्राम चॅनल आहे त्याच्यावर मी तुम्हाला ते सगळ्या महत्त्वाचे पीडीएफ टाकतोच आहे, सगळे अपडेट त्याच्यावर तुम्हाला भेटत राहतील. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक आहे, तुम्हाला त्याचे जी आर वगैरे इतर सगळ्या माहिती डिटेल्स अपडेट आपण त्याच्यावर देतोच. युजर मॅन्युअल तुम्हाला त्याच्यावर आपण बोलतोय. तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, संकेतस्थळ टी ए आय टी दोन हजार बावीस टाकलं की येऊन जातं ते Maha teacher recruitment O R G dot in. पहिला आठ आणि नऊ फेब्रुवारी पर्यंत तुम्हाला हे लॉक करायचं आहे. आता तुम्ही मला लॉक केलं एकदा आणि जर काही चुकलं तर नंतर काही करता येतं का, अनलॉक करता येतं का, सांगतो तेही कसं करायचं, तेही जमणार आहे. पण आठ आणि नऊ फेब्रुवारीच्या आतमध्ये या ठिकाणी तुम्हाला त्याच्या आधी तुम्ही रफ वर्क करू शकतात, चर्चा करू शकतात घरच्यांशी वगैरे, जे मॅरिड आहेत ते आपल्या पतीशी पत्नीशी चर्चा करून तुम्हाला त्या ठिकाणी ते करायचं आहे. एकदम फायनल लॉक करून बसू नका, लॉकला अनलॉक करता येतं तेही तुम्हाला बोलतो. पुढे प्राधान्यक्रमाची कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्यात येईल, त्याचं वेळापत्रक लवकरच. पुढचं तुमचा एकदा प्राधान्यक्रम ठरले नंतर रँकिंग लागेल, कोण कुठे काय ते सगळं तुम्हाला कळणार आहे. एज्यू पवित्र दोन हजार बावीस at the rate Gmail dot com. तुम्हाला काही अडचणीच असतील, काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आहेत, आता बघा त्याच्यात पासवर्डचं वगैरे त्याच्यावर बोलतो मी, काही टेक्निकल प्रॉब्लेम्स आहे याला त्याला फोन लावत बसू नका, सरळ इथे मेल टाका, तुम्हाला उत्तरं भेटतील. दिले पाहिजे त्यांनी, ते कर्तव्य त्यांनी जो दिलाय नाही ते तुम्हाला ते कर्तव्य आहे. बघा आता तुम्हाला या ठिकाणी पवित्र टीचर रिक्रुटमेंटचं हे पोर्टल आहे, यावर तुम्हाला दिलं आहे school education and sport department आहे, युजर मॅन्युअल आहे, प्रिफरन्स जे आहे ते कसे जनरेट होणार ते तुम्हाला या ठिकाणी सांगितलेलं आहे. सरळ याच्यात दिले तुम्हाला कॅन्डिडेटने लॉग इन कसं करायचं, डॅशबोर्ड कसा असणार आहे कॅन्डिडेटचा, म्हणजे त्या डॅशबोर्डवर आहे ना तुमचे प्राधान्य सगळे दिसतील तुम्हाला की तुम्हाला कोणकोणते शाळा कोणत्या जिल्ह्यात काय होतं आहे, फॉर्म तुम्हाला दिसेल, विदाऊट इंटरव्ह्यू विथ इंटरव्ह्यू असे दोन त्या ठिकाणी वेगवेगळे सेक्शन आहे.
तुम्ही कसे बघताय ते बघायचं. जनरेटेड प्रिफरन्सेस दिसतील, तुम्हाला सिलेक्ट करायचे प्रिफरन्सेस, पहिला दुसरा तिसरा काय ते. त्याच्यानंतर असाइन प्रिफरन्सेस आहेत, प्रिफरन्स स्टॅटिस्टिक्स आहे आणि लॉक प्रिफरन्सेस आहे. बघा लॉक करायचे आहेत शेवटी. आता या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, तुम्हाला या ठिकाणी सगळं दिलं बरं का. मग त्या प्रेफरन्सच्या शेवटी ना असं ते आपलं दुर्बिणीचं चिन्ह आहे, तिथे गेलंय की तुम्हाला त्याची जाहिरात सुद्धा दिसते. तुम्ही एखाद्या जिल्ह्याचं, आता त्याच्यात तुम्हाला सगळ्यात महत्वाचं इथे प्राधान्यक्रम निवडताना एक गोष्ट लक्षात ठेवा, जी या मॅन्युअलमध्ये तुम्हाला भेटणार नाही. तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये प्राधान्यक्रम देताय, टॉपचे प्राधान्यक्रम मला वाटतं महत्व पहिले दहा प्राधान्यक्रम तुमच्यासाठी सगळ्यात महत्वाचे, सगळ्यात महत्वाचे पहिले दहा सगळ्यात महत्वाचे. इथे तुम्हाला तुमच्या कॅटेगरीला इथे जागा किती आहेत ते सुद्धा बघा बरं का, नाहीतर पहिला प्राधान्य देतायत ज्या जिल्ह्यात देतायत तिथे तुम्हाला एकच जागा आहे आणि दुसऱ्या ठिकाणी तर पंधरा होत्या तुमच्याच त्या कास्टला, मग तुम्ही तिथे दिलं असतं तर तिथे जास्त चान्स झाले असते तुम्हाला तयार, तर तेही तुम्हाला बघावं लागणार आहे. तुमच्या कास्टला किती जागा आहे, तुमचं जे मीडियम आहे त्याला किती जागा आहे. एखादा उर्दूचा कॅन्डिडेट आहे आणि तो अशा ठिकाणी भरतो ते उर्दूला जागाच नाही, पहिला प्राधान्य देऊन ठेवला, गेला ना तो वाया, तर तेही तुम्हाला इथे बघावं लागणार आहे. ओके, तुम्हाला व्हॅकन्सीज बघाव्या लागणार आहेत, बऱ्याच गोष्टी तुम्हाला बघाव्या लागणार आहेत, ते तुम्हाला पुढे दिसणार आहे. बघा अशा पद्धतीचं तुमच्या समोर ओपन होईल फ्रंट पेज जे असणार आहे. पवित्र टीचर रिक्रुटमेंट दोन हजार बावीस इथे तुम्हाला क्लिक करायचे आहे. तिथे एकदा क्लिक केली की मग तुम्हाला काय पुढे तुमच्या समोर येणार आहे लॉग इन. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला लॉग इन करताना आता काही जणांना प्रॉब्लेम होतील, बरेच दिवस झाले. लॉग इन मध्ये सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला लॉग इन I D टाकायचा आहे, जो की तुम्ही परीक्षा दिली तेव्हाच्या याच्यावर तुम्हाला तो लॉग इन I D भेटलेला आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पासवर्ड टाकायचा आहे. ज्यांचा पासवर्ड हरवला आहे ते इथे पासवर्ड हरवला म्हणून टाकू शकतात, त्यांना ओटीपी टाकून तुमचा मोबाईल नंबर मात्र तो चालू असला पाहिजे, मोबाईल नंबर मेल तिथे येईल आणि नंतर कॅप्चा टाकायचा आहे. ओके, आता इथे तुम्हाला दिलंय मग गाईडलाईन्स, त्याच्यानंतर इतर संस्था ज्या आहेत, बऱ्याच गोष्टी युजर मॅन्युअल या ठिकाणी दिलेला आहे, इथून तुम्ही आणखी एकदाही वाचू शकता, काही प्रॉब्लेम नाही. पुढचा मुद्दा जो आहे तुम्हाला ओटीपी टाकायचाच आहे. ओटीपी शिवाय किती काही होणार नाहीये, लक्षात घ्या. नाही आला रिसेंट ओटीपी म्हणा, ऍप्लिकेशन फॉर्म आहे विथ विदाऊट इंटरव्ह्यूचा आणि मिसलेनियस तुम्हाला या ठिकाणी सगळी माहिती दिलेली असणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला इथे बघा, आता तुम्ही एकदा लॉग इन केलं की तुम्हाला इथे सगळं येईल, मग ते log in I D, user type, okay, त्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी येतील. सिलेक्ट सर्टिफाईड हे आलं पाहिजे सगळ्यात महत्त्वाचं, ती ओके तुमचा सगळा फॉर्म आहे तो लक्षात येईल. Okay, current log in time वगैरे येईल. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाची इथे बऱ्याच गोष्टी येणार आहे. तुम्हाला सर्टिफाईड ऍप्लिकेशन फॉर्मची इथून पुन्हा प्रिंट काढता येईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथे अपडेट करता येईल तुम्हाला काही गोष्टी. इथे प्रिफरन्स फॉर्म आहेत with without interview, with with interview आणि इतर काही बाबी आहेत. हे सगळं बघायचं तुम्ही एकदा व्यवस्थित बघा. मोबाईलवरून सुद्धा तुम्हाला बऱ्याच गोष्टी करता येतील, तुम्ही लॅपटॉपवर जाऊनही करू शकता किंवा पीसीवर जाऊन सायबर कॅफेमध्ये जाऊन या गोष्टी करू शकतात. प्रिफरन्स फॉर्म तुम्हाला असणार आहे. ओके, वन बाय वन तुम्हाला त्या ठिकाणी त्या गोष्टी बघायच्या आहेत.
ओके, आता याच्यात सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला प्रेफरन्स फॉर्म मध्ये तुम्हाला ते दाखवणार आहे की तुम्हाला कोणता डिस्ट्रिक्ट आहे, level, educational medium, designation, pay scale, age type, subject आणि टीचर टीचिंग मीडियम असे असं असं टाकता येईल, टाकता येणार. आणि त्याच्यात तुम्ही टिक करत चालले की मग त्याच्या पुढे तो किती नंबरचा प्रेफरन्स तुम्ही देताय त्या गोष्टी येत जाणार. पुढे सेव्ह अँड नेक्स्ट येणार आहे, लॉक येणार आहे. ते काय असं ऑटोमॅटिकली लॉक वगैरे होणार नाहीये, बिनधास्त राहा. ओके, जास्त घाबरू नका. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला टाकता येणार. सेव्ह अँड नेक्स्टचं बटन खाली येणार. तुम्ही जेव्हा लॉग इन करणार आहात तेव्हा इथे डाउनलोड जनरेटेड प्रेफरन्सेस नावाचं हे जे आहे ना प्रोसिजर नावाचं, डाउनलोड करून घ्या. त्याची एक प्रिंट पीडीएफ आहे, त्याची प्रिंट काढून तुम्ही त्याचा व्यवस्थित अभ्यासही करू शकता. ओके, तो एक मुद्दा आहे. इथे तुम्हाला जिल्हे दाखवतील, मॅनेजमेंट दाखवतील की बाबा कोणती शाळा आहे, कुठे कुठलची शाळा आहे, लेव्हल दाखवेल, मीडियम दाखवेल, त्याच्यानंतर कोणतं टीचर आहे, ग्रॅज्युएट टीचर आहे, सेकंडरी टीचर आहे, प्रायमरी टीचर आहे. तुम्हाला तेही बघायचं ना. आता तुम्ही तुमची क्वालिफिकेशन जी आहे का त्याच्यानुसारच येणार आहे ते, त्याच्यानुसारच तुम्हाला प्रिफरन्स दाखवणार आहे ते. पुढचा मुद्दा या ठिकाणी पेमेंट स्केल येणार आहे तुमचं आणि इतर बाबी येणार आहे, मीडियम येणार आहे. आणि तुम्हाला याच्या पुढे पुढे तुम्हाला ती जाहिरात दाखवणार आहे. त्याच्या पुढे शेवटी एक भिंगा असणार आहे, जाहिरात बघता येईल तुम्हाला की ती माझ्यासाठी किती जागा आहेत, काय आहे. ओके, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे सेव्ह नेक्स्ट तुम्ही करत चालू शकतात. त्याच्यानंतर पुढचं या या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी ज्या आहेत तुम्हाला district, educational level, medium, designation याच्यानुसार तुम्हाला फिल्टर लावून त्या ठिकाणी बघता येणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यात महत्त्वाचं तुम्हाला या ठिकाणी फिल्टरनुसार वेगवेगळ्या बाबीनुसार बघता येणार आहे ती जाहिरात. त्याच्यानंतर तुम्हाला इथे इथे बघा सिलेक्ट करता येणार आहे. जे सिलेक्ट केलं त्याचा तुम्हाला नंबर येत जाईल की तुम्ही कशाला किती नंबरचा प्राधान्यक्रम देता आहे. तर ओके, सिलेक्ट करत चालले की तुम्हाला प्राधान्यक्रम येत जाणार आहे. पुढचा मुद्दा या ठिकाणी तुमच्यासाठी जो असणार आहे तो म्हणजे candidate must be add the selected preferences. इथे तुम्हाला ऍड करत चालायचे आहे त्या ठिकाणी. सेव्ह नेक्स्ट तुम्ही करत जाऊ शकता. नंतर तुम्हाला चेक करायचं आहे त्या ठिकाणी मी जे केलं आहे ते योग्य आहे का, त्याचा तुम्हाला प्रिव्ह्यू सुद्धा दिसेल. सगळ्यात महत्वाचं तुम्हाला सिक्वेन्स नंबर दिसेल की तुम्ही कशाला कितवा प्राधान्यक्रम दिला आहे, तुम्हाला तो याच्यानुसार सुद्धा दिसेल क्रमाने की मी एक नंबरचा कोणता सिक्वेन्स दिला, दुसरा कोणता दिला, तिसरा कोणता दिला, जसं तुम्ही त्या ठिकाणी सिलेक्ट कराल तसं. ओके, जे नाही करायचं तुम्हाला त्याला तुम्ही अनटिक करा. ओके, त्या गोष्टी इथे तुम्हाला सॉर्ट करता येणार आहे, ते सेव्ह करता येणार आहे, रिसॉर्ट करता येणार आहे, बऱ्याच गोष्टी या ठिकाणी आहे. म्हणजे तुम्हाला भरपूर भरपूर तिथे एडिट करायला चान्स आहे. घाबरायची अजिबात गरज नाहीये, अजिबात गरज नाहीये. फक्त तुम्हाला फायनल ती जी तारीख आहे त्या तारखेच्या तुम्हाला काही करता येणार आहे या ठिकाणी, कारण इकडे दिलेलं आहे ते तुम्हाला इथे लॉक प्रिफरन्स दिलेला आहे. त्याच्यानंतर अनलॉकचा सुद्धा ऑप्शन या ठिकाणी येतो. या कोपऱ्यामध्ये तुम्ही गेले तुम्हाला अपडेटही करता येतं ते, त्या लक्षात घ्या बाबी. पण लॉक करू नका, आधी सगळं माहिती काढा सगळ्या गोष्टी, नंतर तुम्हाला जे ऍप्लिकेशन आहे लॉक प्रिफरन्सेस झाल्यानंतर सबमिट करायच्या आधी तुमच्यासमोर सगळं येणार आहे. काय तुमची कॅटेगरी काय आहे, काय नाही, तुमची तुम्ही कसे प्रेफरन्स दिलेले आहेत, तुम्ही ते फायनल त्याला लॉक करण्याच्या आधी याची एक प्रिंट काढा, ती वाचा व्यवस्थित. आपलं कोणाचं तुम्ही ज्यांचं हे करतायत, मार्गदर्शन घेतायत, तुमच्या घरातले किंवा मित्र, त्यांना दाखवा आणि नंतर मग तुम्हाला लॉक त्या ठिकाणी करायचा आहे. आता लॉक केल्यानंतर सुद्धा तुम्हाला अनलॉकचा ऑप्शन आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा तो तुमच्यासाठी आहे. अनलॉक केल्यानंतर तुम्हाला इथे येस म्हणायचं आहे, ओटीपी येणार तिथे, मोबाईल नंबर वगैरे त्या सगळ्या गोष्टी आहेत. तुम्हाला या ठिकाणी याची प्रिंटही काढून ठेवायची आहे, काढूनच ठेवायची, कारण नंतर तुम्हाला ती कामाला येईल. या ठिकाणी तुमच्या समोर सगळ्या बाबी डाउनलोड केल्यानंतर येतील की तुम्ही कशाला कोणता प्राधान्यक्रम दिलेला आहे, काय आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने या सगळ्या बाबी आहे. आणि मला वाटतं इथे म्हणजे खूप अवघड अजिबात नाही ही प्रोसेस. हे तुम्हाला कोणत्या सायबर कॅफेला भरून घेण्याची गरज नाही. हे स्वतः बसा, तुम्ही भावी शिक्षक आहात, स्वतः ते नेट कॅफेवाल्याकडे द्या किंवा तुमच्या स्वतःकडे पीसी असेल, कोणाकडे पीसी लॅपटॉप असेल, त्याच्यावरही काही जण तरी मोबाईलवरही करू शकतात. मोबाईलवर नेटवर्क वगैरे चालत नाही म्हणून या ठिकाणी करू शकतात. Abhyas katta ॲप आहे, आपण या ठिकाणी विविध परीक्षांची तयारी करत असतो. तुमच्या सगळ्यांची अगदी मनापासून धन्यवाद, कारण की शिक्षक, भावी शिक्षक तुम्ही सगळे Tet वेळेस मला तुम्ही खूप प्रेम दिलेलं आहे. शिक्षक भरतीचे व्हिडिओज तुम्ही खूप बघितलेले आहे. सगळ्यांना शुभेच्छा आहे. सात लाख सबस्क्रायबर्स आपले युट्यूबचे पूर्ण झाले. Abhyas katta ॲपवर आपण खूप सारे नवीन बॅचेस चालवतोय, ग्रामसेवक, तलाठी भरती, पोलीस भरती, इतर सरळ सेवेचे बॅचेस. हे ॲप तुम्ही आपल्या मित्रांना सांगू शकता. खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्हाला हे डाउनलोड करता येईल. आणखी तुमच्या डोक्यात काय प्रश्न आहेत ते मला कमेंट बॉक्समध्ये टाका, तुमच्या प्रश्नांची उत्तरं मी देत राहणार आहे. आणि टेलिग्राम चॅनलवर याचे सगळे अपडेट, याच्या पीडीएफ, याची जी आर सगळे मी टाकतो आहे. थांबतो, धन्यवाद.